मी तृप्ती कदम पाहूया बारापासून आम्ही हा उपक्रम साजरा करत स्वीकारता तसेच आमचे दैवत पतंगरावजी कदम साहेब यांच्या जयंतीनिमित्त असो सन्माननीय बाळासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त असो प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला विक्रम फाउंडेशन गेले दोन हजार बारापासून गेले नऊ ते दहा वर्ष झालं हा उपक्रम आम्ही राबवतोय सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य मुलाला प्रत्येकाला शिक्षणाचं शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी तसेच प्रत्येकाच्या दप्तरमध्ये ही वही जाण्यासाठी कुणी याच्यापासून जा वंचित राहू नये म्हणून हा उपक्रम आम्ही गेले दहा बारा वर्ष करतो तसेच फाउंडेशनच्या मार्फत आम्ही आज अखेर पाणी परिषद असो महिलांसाठी जीव उपक्रम असो दिव्यांग शिबीरसारखा मोठा उपक्रम तालुक्यामध्ये सातशे रुग्णांना सातशे दिव्यांगांना दादांच्या मार्गदर्शनातून आम्ही त्याचा लाभ मिळवून दिलेला आहे त्याच्यामध्ये तीनशे ते चारशे सायकली दिलेल्या आहेत जयपूर फूड जयपूर हँड अशा पद्धतीचं कार्यक्रम विक्रम फाउंडेशन ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून दोन हजार बारापासून करत आहे दोन हजार बारापासून ही सामाजिक बांधिलकी दादांच्या मार्गदर्शनाखाली फाउंडेशनचे प्रत्येक सदस्य असू दे काँग्रेस पक्षाचे पदा सर्व पदाधिकारी हे सर्व स्वतः जातीनिशी हा उपक्रम राबवतात आणि समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत हे पोचवण्याचं काम विक्रम फाउंडेशन करत आहे एक सामाजिक बांधिलकीय समजून विक्रम फाउंडेशन गेले दहा ते बारा वर्षे ह्या हा उपक्रम राबवत आहे विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या पहिली ते आठवीपर्यंत पहिली ते सातवी आठवीपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला ह्या वर्षी साठ एक हजार वया पोचवण्याचा उपक्रम विक्रम फाउंडेशननं हाती घेतलेला आहे दादांच्या वाढदिवसाला जो ह्या वया आम्ही हार त्वरित न स्वीकारता वयांच्या माध्यमातून जो शुभ सु, ज्या शुभेच्छा स्वीकारतो त्या माध्यमातून आम्ही हे जूनला जून, जून जुलैला शाळा चालू झाल्यानंतर प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये ह्या वया पोचवण्याचं कार्य विक्रम फाउंडेशन करत आहे प्रत्येक वर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं पाच ते सहा हजार वया वया आम्हाला शुभेच्छा रूपी मिळतात स्वतः विक्रम फाउंडेशन दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या वर्षी साठ एक हजार वयांचं नियोजन केलेलं आहे प्रत्येक वर्षी शुभेच्छारूपी येणाऱ्या वया तसेच विक्रम फाउंडेशन स्वतः एक सामाजिक बांधिलकी समजून या वयांचं वाटप करतं प्रत्येक प्रत्येक प्राथमिक शिक्षण प्राथमिक शाळेतल्या तसेच माध्यमिक शाळेतल्या ज्यांची परिस्थिती नाही आहे त्या प्रत्येकापर्यंत या वया पोहोचवण्याचं कार्य विक्रम फाउंडेशन करतात महिन्यामध्ये विक्रम फाउंडेशनच्या वतीनं जत तालुक्यातील जितके म्हणून प्राथमिक शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आपण जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांना आपण व्हाय वाटपाचा कार्यक्रम या निमित्तानं दरवर्षी करतो दादांचं आव्हान असतं की वाढदिवसाला मला हार तुरे गुच्छ देऊ नका तर त्या वह्या द्या त्यामधून आलेल्या काही वह्या आणि विक्रम फाउंडेशननं घेल्या म्हणजे बाकीच्या सगळी योजना या ठिकाणी केलेल्या आहे याही वर्षी त्याचा आपण प्रारंभ तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं करतोय गोरखिमाची लेकरं शिकली पाहिजे त्याच्या शिक्षणामध्ये शालेय वस्तू कमी पडल्या नाही पाहिजेत हा अजेंडा दादांचा नेहमीच राहिला आहे आणि शिक्षणासाठी फार महत्व त्यांनी आपल्या या कारकिर्दीमध्ये दिलेलं आहे विक्रम फाउंडेशन ही सामाजिक संघटना सामाजिक कार्य करणारी संस्था आहे जी दादांच्या विचाराने आणि त्यांनी सांगितलेले कार्यक्रम आम्ही अमलात आणायचा कार्यक्रम करतो खूप छान आणि चांगला इतिहास विक्रम फाउंडेशनचा या निमित्ताने आहे आपण विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक रोजगार मेळावे घेतलेले आहेत याची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे महिलांना व्यासपीठ मिळावं म्हणून सातत्याने दरवर्षी निवडणुका असोत नसोत त्याचा काही आपण विचार न करता त्यांना व्यासपीठ निर्माण करून द्यायचं काम गेली सोळा ते सतरा वर्ष आपण सातत्याने करतोय आणि मला अगदी ठामपणे सांगायचं आहे की या विक्रम फाउंडेशनच्या मुशीतून तयार झालेल्या अनेक महिला आज राजकीय पदांवरती विराजमान झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि विक्रम फाउंडेशनचे ते प्रॉडक्ट आहे हे सांगताना आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो महिलांच्यासाठी रोजगार मिळावे घेतलेत त्यांच्या जणी उद्योग निर्मिती कशी केली पाहिजे हे घेतलेत त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे म्हणून विविध व्यासपीठात सातत्यानं दरवर्षी विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून चालवली जातात आणि महिलांसाठी फाउंडेशनचं काम या यानिमित्तानं खूप मोठं आहे असं मी अगदी पुराव्यानिशी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडले अगदी एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या पाठीमागं भगिनी निवेदिता ही संस्था आहे या संस्थेमध्ये सुजाता पाटील नावाची एक मुलगी जी अत्यंत हुशार होती आणि बीसीए करताना बीसीए च्या सहा सेमिस्टर मध्ये ती टॉप होती पण तिच्या फीचा प्रश्न काही वेळेला निर्माण झाला आणि ही संकल्पना ज्यावेळेस हे विक्रम फाउंडेशनला माहीत झालं त्यावेळेला विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून आदरणीय ती मुलगी दत्तक घेण्यात आली तिचा पुढचा उर्वरित शिक्षणाचा खर्च सगळा फाउंडेशनच्या माध्यमातून दादांच्या सहकार्याने केला एवढंच नाही तर तिच्या ची व्यवस्था सांगलीला केली तिचं तिथलं राहणं तिला लागणारा लॅपटॉप तिच्यासाठी आवश्यक असणारा अँड्रॉइड मोबाईल हे सुद्धा चंद्रसेनदाच्या माध्यमातून विक्रम फाउंडेशन न त्यांना पुरवलं नुसतं शिक्षण घेऊन विक्रम फाउंडेशन थांबलं नाही तर तिचं पुनर्वसन खऱ्या अर्थानं झालं पाहिजे म्हणून योग्य वर सुचवून त्याचा शोध घेऊन आम्ही स्वतः निमित्ताने बघ फिरलो आणि कोल्हापुरामध्ये एका सद्गुरू म्हणजे सद्गुरु आणि म्हणजे खूप चांगल्या घरामध्ये आपण त्या मुलीचा विवाह लावून दिलेला आहे आणि दोघही अत्यंत चांगल्या पद्धतीने ते संसार करतायत हे विक्रम फाउंडेशनचं मोठं मत आहे म्हणजे मोठं काम आहे त्याच्यानंतर आपण दिव्यांगांसाठी करोड रुपयांचं साहित्य दोन वेळा वाटलं आणि जी मंडळी आपल्या पायावर चालू शकत नव्हती हो अशांना कृत्रिम पाय बसवणं कृत्रिम हात बसवणं ज्या ज्या वस्तू त्यांना नागत आहेत हे द्यायचं काम सुद्धा विक्रम फाउंडेशन सातत्याने केलंय महिलांसाठी प्रबोधनं दिव्यांगांसाठी हे शिबिरं लावणं महिलांच्यासाठी रोजगार मिळावे त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे हे सगळं आपण करतोच करतोय दादांच्या वाढदिवसाच्या वेळेला आमचा नेहमी वेगळा कार्यक्रम राबवायचा प्रयत्न असायचा पण दादानी प्रत्येक वेळेला सांगितलंय की बाबा आपण या जी आपल्याला गरज आहे आणि ज्याच्यामध्ये जागृती झाली पाहिजे असे विषय आपण हाताळूया आणि म्हणून तुम्ही सगळेजण जाणता दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण भव्य पाणी परिषदा घेतल्या या काही पाणी परिषदा ऐतिहासिक ठरल्या गोडापूरचा त्यावेळेला त्या आपल्याला प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल त्यानंतर या अलीकडच्या वर्षामध्ये आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विक्रम फाउंडेशनच्या वतीनं आपण कृषी प्रदर्शन आयोजित करतो हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे कोरोनाच्या काळामध्ये विक्रम फाउंडेशनचं काम अत्यंत मोलाचं आहे आमच्या अध्यक्ष युवराज निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पेशंट आत होते पण त्यांच्याबरोबर नातेवाईक सगळे बाहेर होते त्यांच्या जेवणाचा प्रश्न उभा होता तर त्यांच्या भोजनाची त्यांच्या निवासाची व्यवस्था विक्रम फाउंडेशनच्या वतीने त्याही वेळी वे आम्ही करायचा प्रयत्न केला आणि विक्रम फाउंडेशन हे आमच्या आदरणीय विक्रमचे दादा सावंत यांच्या नावाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही चालवतो आणि त्यातला हा पुढचा भाग म्हणजे व तालुक्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत वही पोहोचली पाहिजे आणि त्याच्या शिक्षणामध्ये अडचणी येऊन हे आमचा प्रयत्न आहे पूर्ण जर तर विक्रम फाउंडेशन त्या ठिकाणी आपल्या आपल्यापर्यंत त्यांना मदत करतं कधी कर अपघात घडला विक्रम फाउंडेशन आपल्या पद्धतीने मदत करतं असं सर्वजण सामाजिक म्हणजे सगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी ही आपली संस्था आहे आता काही एम पी एस सी केलेली आहे अधिकारी आपल्यामध्ये सहभागी होत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या आपल्या तालुक्यातल्या जे टॅलेंट आहेत त्या सगळ्या युवकांना या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी मार्गदर्शन मिळालं पाहिजे म्हणून विक्रम फाउंडेशनच्या वतीनं लवकरच एक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आपण नव्यानं सुरू करतोय आणि आपण या निमित्ताने या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर मांडायला मला त्या निमित्तानं खूप अभिमान वाटतोय एक मोठा यावेळेला वृक्ष लागवडीचा संकल्प आज आपण विक्रम फाउंडेशनच्या वतीने केलेला आहे निसर्गाचं भान आपल्या सगळ्यांना ठेवण्यास काळाची गरज झाली आहे ग्लोबल वॉर्मिंगचा इश्यू नसता पेपरमध्ये याच्यात करण्यापेक्षा दादाने सांगितलं की लाखाच्या वृक्ष लागवड विक्रम पौशनच्या वतीने या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्याचाही प्रयत्न आम्ही प्रामुख्यानं करतो